मी लहान होतो ना तेव्हा मला डेकोरेशन करायला प्रचंड आवडायचं. मग आजीची परमिशन काढली, माझ्या काकाची परमिशन काढली की आम्ही बसू का इकडे, डेकोरेशन करायचं आहे मला. ठीक आहे म्हणले बसव. तर अशा पद्धतीनं सुरुवात झाली. सो सो हे सगळं डेकोरेशन मी केलेलं आहे. तुकोबांची गाथा आहे आणि ज्ञानेश्वरी आहे. अरे आणि बाप्पा आपल्यात फरक करत नाही, आपण काय बाप्पात फरक करायचा. कलावंतची सगळं म्हणजे सगळे आमचं पथक मनपासोबत जॉईन होऊन त्या स्वच्छता कार्यात सहभागी होईल. एक खूप चांगलं मागणं असं आहे की सगळ्यांना सुखी ठेव. जे एक मोठं दोन हजार वीसवर दोन हजार वीसमध्ये आपल्यावर जे मोठं संकट आलं होतं, तसं कुठलंच संकट, कुठलाच रोग यापुढे कधीच आणू नकोस आणि सगळ्यांना सुखी ठेव बस.
Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. Ganpati बाप्पाचं आगमन झालं आहे आणि तुम्ही पाहतायत वेध मराठी मनाचा यूट्यूब चॅनल. माझ्यासोबत तेजस आहे आणि सुंदर असा देखावा त्याने साकारला आहे. तेजस, खूप खूप स्वागत आहे तुझं वेध मराठीमध्ये.
धन्यवाद.
अ, एकंदरीत आत्ताच तू सांगितलं की कलावंताचं वादन करून तो आला, बिचारा थकलाय पण तरी वेळ देतो, त्यासाठी खरंच मनापासून धन्यवाद.
हो. <laughs>
साधारण किती वर्षांपासून घरी बाप्पा येतात आणि या वर्षीचं काय विशेष?
म्हणजे ॲक्च्युली सुरुवात कशी झाली ना की मी लहान होतो ना तेव्हा मला डेकोरेशन करायला प्रचंड आवडायचं आणि आमच्याकडे दीड दिवसाचा गणपती असायचा माझ्या आजीकडे आणि दीड दिवसाच्या गणपतीला असं व्हायचं की फार डेकोरेशन नको वगैरे, पण मग मला असं व्हायला लागलं की नाही डेकोरेशन करायचं आहे. मग मग आजीची परमिशन काढली, माझ्या काकाची परमिशन काढली की आम्ही बसू का इकडे, डेकोरेशन करायचं आहे मला. ठीक आहे म्हणले बसव. तर अशा पद्धतीनं सुरुवात झाली. सो दोन हजार सोळा सतरापासून आपल्या या घरीसुद्धा आता गणपती बसतो आणि मला प्रचंड आवडतं डेकोरेशन करायला. सो हे सगळं डेकोरेशन मी केलेलं आहे. मी आणि माझा एक छोटासा भाचा आहे, आम्ही दोघांनी हे सगळं डेकोरेशन केलं आहे.
काय थीम आहे आणि काय एकंदरीत तू कशाचा वापर करून इतका छान देखावा तयार केला आहे?
थीम अशी काहीच नाही आहे, फक्त बाप्पा आहे. आमची कुलस्वामिनी आहे अंबेजोगाई, इकडे दत्त महाराज आहेत आणि तुकाराम तुकोबांची गाथा आहे आणि ज्ञानेश्वरी आहे. मी रिसेंटली ना ज्ञानेश्वरी, तुकाराम गाथा किंवा दासबोध याबद्दल मी सध्या मी फार वाचत होतो आणि याच फ्लोमध्ये मी भगवद्गीतासुद्धा वाचली. तर त्याच्याशीच रिलेटेड आम्ही एक गाणं आत्ता केलं. सो ते गाणं यूट्यूबवरती आउट झालेलं आहे. तर ते माझं दिग्दर्शनातलं पहिलं काम आहे. I am so glad की आत्ता बाप्पाच्या कामापासूनच दिग्दर्शनाची सुरुवात झाली माझी.
कमाल. एकंदरीत तू बोलला की दोन हजार सोळामध्ये गावी गणपती बसायचा आणि आत्ता इकडे पुण्यात बसायचा, तर काय फरक जाणवतोय दोन गोष्टींमध्ये?
गावी नसायचा, पुण्यातच असायचा गणपती, पण माझ्या काकाच्या घरी असायचा. सो फरक काहीच नाही, बाप्पा बाप्पाच आहे ना, त्यात फरक काय असणार आहे. आणि बाप्पा आपल्यात फरक करत नाही, आपण काय बाप्पात फरक करायचा.
कमाल.
बाप्पा म्हटलं की बाप्पांना मोदक फार आवडतात, तर तुला मोदक आवडतात का आणि ते तुला बनवता येतात का विशेष?
प्रचंड प्रचंड आवडतात मला मोदक आणि माझी आई फार उत्तम मोदक करते आणि मी तिला मदत करतो, त्यामुळे मला सुद्धा येतात.
कमाल, म्हणजे तेजसला मोदक येतात एवढं लक्षात ठेवा, म्हणजे याच्याकडून तुम्ही मागवू शकता. नेक्स्ट टाइम हा कलावंतात वादन करताना दिसला की याला सांगा की मोदक पण घेऊन ये बाबा.
तसं कुठलंच संकट, कुठलाच रोग यापुढे कधीच आणू नकोस आणि सगळ्यांना सुखी ठेव बस.
तेजस, जसं की तू सांगितलं की तुमचं एक गाणं आलं आहे आणि दिग्दर्शनात मला वाटतं तुझं पहिलंच काम आहे, तर दिग्दर्शनात पहिलं पाऊल पडलंय, तर आता काय वाटतंय त्याच्याबद्दल?
हो. खूप छान वाटतंय आणि या गोष्टीचं फार छान वाटतंय की बाप्पाच्या गाण्यापासून सुरुवात झाली आहे. सो एक जो आपण म्हणतो की श्री गणेशा झाला आहे, तसा माझ्या मला वाटतं दिग्दर्शनाच्या कामाचा श्री गणेशा हा झाला आहे. आणि या गाण्याची कॉन्सेप्ट मला सुचली ती मागच्या वर्षी खरं, कारण मी विसर्जन घाटावरती गेलो होतो आणि तिथे बाप्पाचं विसर्जन झालं आणि एक लहान मुलगी रडत होती खूप आणि बाकीचे लोक तिला असं की ठीक आहे बाप्पा काय पुढच्या वर्षी परत येईल वगैरे असं तिचं सांत्वन करत होते. आणि त्याच्यानंतर म्हणजे काही ओळखीचे लोक आहेत तर त्यांच्या बाबतीत असं घडलं की त्यांच्या फार जवळच्या व्यक्ती त्यांना सोडून गेल्या. तर मला ते कुठेतरी रिलेट झालं की बाप्पा आपल्याला दरवर्षी सांगतो की कुठलीच गोष्ट शाश्वत नाही आहे. म्हणजे बाप्पा स्वतः म्हणतो की माझं शरीर हे शाश्वत नाही आहे, ते काही दिवसांनी विसर्जन होणार आहे. तर तुमचे ज्या जवळचे लोक आहेत ते सुद्धा तुम्हाला सोडून कधीतरी जाणार आहेत, पण ते नवीन रूपात परत येणार आहेत तुमच्याकडे. सो हा भगवद्गीतेतला हा एक क्रक्स आहे. तर त्या भगवद्गीतेतल्याच एका श्लोकावरून ही स्टोरी आम्ही पुढे नेली आणि याची कॉन्सेप्ट आणि दिग्दर्शन मी केलं होतं. आणि अनुश्री फिल्म्सच्या यूट्यूब चॅनलवर हे गाणं आउट झालेलं आहे. मयूर तातुसकरांनी यांची निर्मिती केली आहे आणि मयूर सर खूप छान निर्माते आहेत. मी छान निर्माते आहेत असं का म्हणतो, कारण ते फार हस्तक्षेप करत नाहीत, की ते करू देतात की हां ठीक आहे तुम्हाला हे हे करायचं आहे ना, do it. So थोडासा एक फ्री हँड देतात, त्यामुळे सगळ्यांना काम करायला मजा येते फार.
जसं की आता सोशल मीडियाचं जग आहे, काही आपण पोस्ट केलं किंवा कुठलंही गाणं आलं की लगेच आपल्याला कमेंट्स येतात, लगेच आपल्याला त्याचे व्ह्यूज कळतात काय झालंय.
बरोबर.
तर या गाण्याबद्दल तुला आलेली सर्वात चांगली कॉमेंट कुठली आहे किंवा कोणी तुला रिव्ह्यू केलाय गाण्यासाठी?
गाण्यावरती म्हणजे अनएक्सपेक्टेडली यूट्यूबवरती ते ग्रो झालं आहे गाणं, कारण आम्हाला एवढं एक्सपेक्टेडच नव्हतं की एवढं पटापटा ते लोक बघतील, एवढं ॲप्रिशिएट करतील.
जाईल.
आणि यूट्यूबवर पण मी चेक केलं तर सगळ्या पॉझिटिव्ह कमेंट्स आहेत. म्हणजे असं कुठेच नाही आहे की हे काय दाखवलं वगैरे, असं अजिबात कोणाला वाटलं नाही. आणि मला अनेक लोकांनी भेटून फोन करून ही गोष्ट सांगितली आहे. पण म्हणजे काय जनरली काय होतं की एखादी गोष्ट आवडली तर आपण मेसेज करतो, पण एखाद्या व्यक्तीने फोन करणं किंवा एखादी व्यक्ती अरे कुठे आहेस मला भेटायचं आहे तुला असं म्हणून कोणीतरी भेटायला येणं, सो या गोष्टी फार झाल्या या गाण्याच्या निमित्ताने.
हम्म, हम्म.
आणि कोणीतरी भेटून आपल्याला कॉम्प्लिमेंट्स देणं यासारखी मोठी गोष्ट नसते मला वाटतं.
खूप खूप धन्यवाद अ, वेध मराठीशी संवाद साधल्यासाठी. तुला गणेश चतुर्दशीच्या आणि पुढच्या सगळ्या शुभेच्छा.
Thank you so much.
Thank you.